Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गिताई बालशिक्षण केंद्र येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. शाळेचा ध्वजारोहण युवा उद्योजक विनोद भैया आसलकर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून युवा उद्योजक विनोद भैया आसलकर तसेच उपाध्यक्ष महावीर जैन, पालक प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी जाधव, अजय भैरट, शाळेचे संस्थापक अशोक भैरट, गीताताई भैरट, सुरेखा मसुरे, रुपाली अजय भैरट, माया सुरवशे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देश रंगीला या गीतावर नृत्य सादर केले, तसेच कवायत घेण्यात आली. विद्यार्थी वेशभूषेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या भूमिकेत प्रणील उजगरे, सुभाषचंद्र बोसच्या भूमिकेत अभिजित डिगे, झाशीची राणी लक्ष्मीबाईच्या भूमिकेत सिद्धी गुरसाळी, सैनिकी श्रीराज अंकुश पवार, भारत मातेच्या भूमिकेत सानवी शिंदे, महात्मा गांधी गौरव बाबासाहेब पेशवे, पंडित जवाहरलाल नेहरूच्या भूमिकेत विश्वास राऊत विद्यार्थ्यांनी भाषणे केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले युवा उद्योजक विनोद भैया आसरकर यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन शाळेची प्रगती खूप छान झाली असे संबोधले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपाली घाटुळे यांनी केले. यावेळी पालकवर्ग, शिक्षकवृंद, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीतांजली लव्हाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैष्णवी सुरवशे यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.